नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की लीला आता रेवूकडे आलेली असते आणि रेवूचं नक्की काहीतरी बिनसलंय तिला वाटत असतं. म्हणूनच रेवूच्या मनात काय चाललंय, काय प्रॉब्लेम आहे हे जाणून घेण्यासाठी ती आलेली असते आणि रेवू तिच्या गळ्यात पडून रडायला रडायला लागलेली असते. दुर्गाने काय काय केलं हे सगळं तिला सांगत असते आणि दुर्गा तिचा आणि घरच्यांचा कसा अपमान करून गेली हे सुद्धा सांगत असते. तेवढ्यात तिथे कालिंदी येते आणि कालिंदी सगळे दोष लीलाला देत असते आणि म्हणत असते की तुझ्या बहिणीच्या आयुष्याची वाट ना तूच लावलेली आहे, तुझ्या बहिणीसाठी तू काहीच करू शकत नाही हे मला माहिती, पण आज तुझ्यामुळे तुझ्या बहिणीचं लग्न मोडणार आहे. तू तिकडे जहागीरदारांच्या घरी जाऊन काहीच करू शकत नाही तुझ्या बहिणीसाठी, एवढंच याच्यातून कळतंय मला. आणि ती लीलाला खूप बोलत असली, ती लीला सुद्धा रडत असते. रेवती म्हणते मला माहिती ना तू काहीच करू शकत नाही आणि तुझ्या तुला ना एकच भाषा आहे, ती म्हणजे तुझ्या चुका ना चिठ्ठ्यांवरती लिहून ठेवणं. आणि ती आता रेवत लीलाचा हात पकडते, तिला घाईघाईने तिच्या रूममध्ये ओढून आणते, त्याच रूममध्ये ओढून आणते ज्या रूममध्ये तिने लीलाकडून सगळ्या चुकांची लिस्ट बनवून घेतलेली असते आणि प्रत्येक चिठ्ठीवरती आजवर लीलाने केलेल्या लहान मोठ्या सगळ्या चुका तिने लिहून ठेवलेल्या असतात आणि त्या चिठ्ठ्या भिंतीवरती चिकटवलेल्या असतात. आणि ती लीलाला आता परत पेन देत असते आणि म्हणत असते लिही लिही याच्यावरती की तुझ्या बहिणीच्या आयुष्याची वाट लावण्यासाठी, उद्ध्वस्त करण्यासाठी ना तूच जबाबदार आहे. आता एजेंना लीलाची काळजी असते म्हणून ते लीलाच्या माहेरी आलेले असतात. ते आतमध्ये येतात तर कालिंदीचा मोठमोठ्याने बोलण्याचा आवाज येत असतो आणि ते रूममध्ये डोकावून बघतात तर कालिंदी लीलाचा छळच करत असते आणि लीलाला सांगत असते की तू किती चुकीची आहे, तुझ्या बहिणीचं आयुष्य तू कसं उद्ध्वस्त केलं आहे. आणि लीलाची चूक नसतानाही तिला सगळे दोष देत असते, तिला टोमणे मारत असते आणि खूप बोलत असते. एजे हे सगळं काही ना दाराच्या आडून बघत असतो आणि त्याला खूप राग आलेला असतो. लीलाविषयी तिच्या मावशी आईच्या मनात काय आहे हे त्याला कळलेलं असतं आणि आजवर लीलाचा तिने कसा छळ केला हे सगळं काही त्याला त्यातून स्पष्ट होत असतं आणि तो खूप त्याला संताप आलेला असतो, खूप चिडचिड तो त्याची होत असते. मग आता तो कालिंदीच्या तावडीतून लीलाला कसं वाचवेल आणि तिला कसं समजावेल की लीला कशी चांगली आहे ते, एक बहीण म्हणूनच नाही तर एक माणूस म्हणून सुद्धा. आणि लीलाचा आजवर जो कालिंदीने छळ केला त्यातून तिची कशी मुक्तता करेल हे सगळं नक्कीच इंटरेस्टिंग असणार आहे. आता एजेंचं खरं रूप आणि चांगलं रूप लीलाला परत एकदा दिसून येणार आहे आणि लीलाविषयी त्यांना काय वाटतं, किती आदर आहे, किती प्रेम आहे हे सुद्धा त्यातून सिद्ध होणार आहे. तर मग अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.